तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर एका रसिक मायबापांनी कमेंट विचारली होती की बाबा चष्म्याची कांडी बसावली का मित्रांनो. तर वेळ भेटला नाही त्यामुळं मला म्हणजे चष्म्याची कांडी जायला भेटलं नव्हतं, पण आज अगदी सुंदर अशी चष्म्याची कांडी बसवून आणली बरं का मित्रांनो. तर असू द्या, काय हरकत नाही, आपल्याला जे लागते ती गोष्टी आज नाही मिळाली तरी उद्या 100% मिळेल ह्याची मला खात्री आहे बरं का. तर सुंदर असं आम्ही जेवण झालं का?
झालं की.
थोडं मोठं झालं. तर
झालं. आज म्हणजे सकाळचा स्वयंपाक होता.
हा हा
पावसामुळे पूर्ण मी सकाळचाच करून ठेवला होता.
बरं, म्हणजे आज पावसाचं वातावरण झालं होतं त्यामुळं सकाळीच आपलं काय असेल ते, शिवाय दुधाचं तापवलं होतं.
हा, दूध होत. भाकरी राहिल्या की म्हणजे मग करायलाच लागत नाही तर.
बरोबर. आणि आज तर पाऊस चालू झाला बाबा.
हा,
हा, हे मेंढराला निवारा केलता म्हणून बरं झालं.
मग काय दूध होत, गरम दूध तापवलं. भाजी बी काय सकाळचीच भाजी राहिली होती.
थोडीशी राहिली होती ती तू खाल्ली.
हा, आणि तुम्ही तर काय जेवलं नाही, मग म्हणलं काय एकट्या पुरतं करायचं.
तर मित्रांनो आज मी ना भाकरी अजिबात खाल्ली नाही, कारण दूध पिलोय जवळजवळ लिटर 1.5 लिटर बरं का. चहा आणि दूध, मला चहा आणि दूध खूप आवडतं बरं का. म्हणजे कच्चं दुधात चहा असला का नाही तरी जमतं, तापवलेल्या दुधात चहा वाटला तरी जमतं. म्हणजे लहान मुलांना कसा दूध आणि चहा आवडतं तसं मला दूध आणि चहा आवडतं बरं का. तर तरी अजून सुद्धा कढईमध्ये दूध आहे, कारण ते आता काढलेलं सकाळचं दूध आता मी पिलो. तर सुंदर असं मस्तपैकी आमचं नियोजन झालंय. आणि आता पाऊस चालू झालाय मित्रांनो. मेंढरं आपली वाघरत शिरली तर तुम्हाला जावतो कशी शिरली ते म्हणजे त्या कागदात. तर पाऊस चालू झालाय. अगदी किती वाजल्यापासून झालाय राणी चालू?
6 वाजल्यापासून.
6 वाजल्यापासून पाऊस चालू झालाय. 6 वाजल्यापासून म्हणजे बारीक बारीक रिमझिम रिमझिम पाऊस येतोय आणि एकदम पॅक वल्ल खत झालंय, जिकडं तिकडं सगळीकडं वल्ल झालंय.
ते स्वयंपाक बिवायची येरवाळी केला असता तर वडगावला गेलं काटे बसवायसाठी.
हो बरोबर.
मग मेंढरा पैसे कोणी नव्हतं.
तर मी वडगावाला गेलो होतो की बाबा हे चष्मा दुरुस्त करण्यासाठी. तर अनुसया मेंढरा होती, म्हणजे मी 4 वाजता गेलतो का रे?
चार 4 वाजता गेलं आणि कालच आलं माघारी.
हा, 4 वाजता गेलो की डायरेक्ट मेंढरा वाड्यात घालायलाच आलो मी. आणि तिकून येताना वडापाव बी खाल्लं होतं 2-4. म्हणजे गावात गेलं का नाही आम्ही आता मेंढरा का असतो त्यामुळं गावात गेलं की बाबा वडापाव कुठं मिसळ हॉटेलमधलं जेवण कधी कधी आम्ही अप्रुगीने खातो, म्हणजे आम्हाला आवडतं बाबा लय दिसत ना खाल्ल्यामुळं. आणि ते रोज रोज म्हणलं की ते हॉटेलमधलं जेवण काही खावत नाही आहे का नाही.
मग काय.
तर मग आलो, मेंढरं वाड्यात घातली, दूध काढलं, एक दोन पाजणी, ती पाजणी पाजली आणि आपलं मस्तपैकी जेवण झाले. आता अनुसया सुंदर असं हातरून टाकील.
टाकून ठेवलेलं आहे.
हा, हातरून तर टाकून ठेवलंयच, त्याच्यावर बसलोय.
दुसऱ्या पाठवायचे.
आता फक्त रगी अंगावर घ्यायचं आणि झोपायचं. आता थंडी गारठ्याचं आणि इतका जी भयानक पाऊस आहे मित्रांनो, म्हणजे हा पाऊस काय जास्त नाही, फुलपाखरू गेलं. तर पाऊस म्हणजे ह्यो लय मोठा पाऊस नाही, पण बारीक पाऊस आहे. आता ह्यो रातभर जर नाही उघडला ना तर मेंढरा आपली ताटून उभी राहून रातभर ताटणार आहे तो मित्रांनो.
मग त्यात विचारलं बकरी किती आहे?
हा, तर आता त्याचा कमेंट मध्ये विचारलंय की बाबा बकरी तुमच्याकडे किती आहेत?
50.
तर मित्रांनो माझ्याकडे बकरी आहेत ना 50 बकरी आहेत बरं का, 50, जास्त नाही माझ्याकडे बकरी, 50च बकरी आहेत टोटल. पोटापुरती भरपूर आहेत. आणि ह्या 50 बकऱ्यामध्ये उत्पन्नाचं जर म्हणलं तर खाऊन पिऊन मित्रांनो अगदी सुखी संसार आनंदात चालतो बरं का.
आणि आनंद
ह्यात काय जास्त इन्कम नाही, पण खाऊन पिऊन सुखी संसार अगदी आनंदात चालतो, आनंदात. त्यामुळं काहीच टेन्शन नाही. आपलं पांडुरंगाने भरपूर दिलंय, पांडुरंगाची वारी करतो मी. खरंच पांडुरंगाला धन्यवाद देतो की बाबा भगवंता असंच आमचा दोघाची जोडी आणि सुख समृद्धीचा हा संसार गरिबीचा असू दे, फक्त सुखाचा चालू दे, असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय मित्रांनो. आणि तुम्ही व्हिडिओ पाहताय, तुमचा सुद्धा भले छोटा असो किंवा मोठा असो संसार, परंतु अगदी सुखाचा आणि समाधानाचा चालावा हीच मी प्रार्थना करतो मित्रांनो. एकदम साधा आणि सिंपल व्यक्ती बरं का मी. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली वाघर आहे आणि ह्या ठिकाणी पाऊस बाहेर पडतोय बरं का. म्हणजे तुम्ही पाल वाचतंय आपलं हे पिवळं पाल बरं का मित्रांनो, हे पाल आहे बघा, हे पालाचा शिक्का आहे आणि एक नंबर पाल असतं बरं का, हे हलका फुलफुलीत.
दुधाचं पाणी नाही.
आणि हे जे आपण उजेड पाहतोय मित्रांनो, तर ही आपली सौर ऊर्जेची लाईट बरं का, ही सौर ऊर्जेची लाईट. तर ही अशा प्रकारची लाईट आहे मित्रांनो आणि सुंदर असा फोकस देते या. तर तो का तिकडं मेंढर आपली बसली, ते उभे राहिली ते पालात, कारण तिथं पाल दिलंय आपण, त्या पालात मेंढर सुंदर अशी बसली ते आणि रिमझिम रिमझिम पाऊस येतोय, पालात मेंढर उभी राहिली ते. कारण बाहेर शितोड्याचे आता निवारा असल्यावर शेवटी जित्राप जरी असले तरी त्याला लय ज्ञान असतं बरं का. आणि ह्या ठिकाणी आपली आक्कूबाई पाळण्यात
आता नका म्हणू.
काय ते आक्काच म्हणतो या रुक्मिणी, आक्कूबाई गेली आजोळाला. तर रुक्मिणी आपली सुंदर अशी झोपली बरं का. तिला गोधड्यात आपण म्हणजे गारठ्याचं गुंडाळली या अनुसायाने आणि इकडं हातरून टाकले असं सुंदर असं. आणि हे आपलं स्टँड आपल्या व्हिडिओ काढण्यासाठी बरं का.
पाहू शकता मित्रांनो आपलं अशा प्रकारचं बिराड आणि हेच आमचं पाल, हेच आमचं घर बरं का. तो आम्ही इथं बसलाय निवांत निवाऱ्याला. अनुसया, अरे उरकलं का नाही तुझं?
चाललंय पाय वाय ताटून दिसून आले बसून दोन पायानं.
होय, दोन पाय बसून पाय दुखा आलं का?
मग काय,
बर बर. तर अनुसया पाय पसरून बसली तिथं, अजून भांडी राहिली तर सगळं म्हणजे अनुसयाचं.
इथं जागेवर बसलोय.
होय.
अजून पसारा आवरायचा आहे.
हा. तर हे जे हातरून मित्रांनो हातारलंय का नाही, म्हणजे खाली हातरायचं, तर चोळीचा खण मित्रांनो हे खानाचं आम्ही शिवलेलं आहे पोत्यावर बरं का. अनुसयाने मस्तपैकी सुंदर असं शिवलंय. तर अशा प्रकारचं आमचं हे पूर्णपणे घर. तर चला अनुसया संग थोड्याशा गप्पा मारू पावसाबद्दल बरं का. बरं अनुसया,
हा,
कसं काय बाबा पावसा पाण्याचं बरं आहे का?
आता या काय आणि हाल बी आहे. पाऊस नसला तर जित्रबाला नसतं खायला.
हो बरोबर आहे.
पाऊस तर मुद्याचा लागतोय, पाणी पाऊस.
मग काय आहे ना,
मग जित्रबाला पाणी लवणी होत ना. आणि शेतकऱ्यांच्यासाठी बी लाख मोलाचा पाऊस असतो.
हाय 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 बाबा. पाऊस आहे तर शेतकरी आणि शेतकरी आहे तर आपण आहे, आणि शेतकरी आहे तर सगळ्या जगाचा पोशिंदा शेतकरी, आणि त्याच्यासाठी पाऊस हा गरजेचाच आहे.
हा, मग काय, पाऊस लाख मोलाचा आहे ना त्यांच्यात.
बरोबर आहे,
आणि पाऊस नसला तर मेंढरा तर काय जीवा जगते.
बरोबर आहे. पाऊस असला तर चारा होईल त्यांना, मग काय.
हा, मग माणसाचा हाल होत्यात सदर, बर त्यांच्या पोटात हाल होत नाही ना पाऊस असल्यावर.
अग माणसाचं बी नाही हलवत, माणूस काय त्याला पालात बसणार किंवा
नाही म्हणजे आता वाऱ्या खावाराच माणसांचं बी हाल होत्यात हे.
आपलं आलंय तर, पण घरवाल्यांचं काय तवा.
घरावाल्यांचं नाही, वाड्यावाल्याचं,
हा वाडवाल्यांचं आपल्यासारख्यांचं आहे तर बाबा हाला.
बारक्या पोरा सोरांचं.
बरोबर आहे.
आता ह्या दिवसांमध्ये कुणाकुण बी पाऊस येतोय ह्यो.
कुणाकोण बी कुणाकोण बी ते सांगताच येत नाही.
हा, खाल्ला गुण येणार, वरला गुण येणार, आखी पतंग कागदाची करणार, कावार वार
बरोबर आहे.
कावदानागत नुसतं येणार भूतावानी.
बरं,
त्याचा बोले वळवाचा पाऊस.
वळवाचा पाऊस आता इथनं मोर चालू झाला.
ह्या वळवाचा पाऊस चालू झाला
आता किती दिवस पडणार आहे पाऊस?
बाजव्या दसऱ्यापर्यंत.
दसरा किती दिवस आहे अजून?
आता राहिला अजून 8-10 दिवस.
म्हणजे अजून 8-10 दिवस पाऊस पडणार.
हा,
मग 10 दिवसानंतर
मग गट बसणार, मग नवचण माजली तर नवरातान
म्हणजे नवरत्नामध्ये पाऊस पडला तर पडणार, नाही तर मग तिथनं पुढं पाऊस डायरेक्ट उन्हाळ्यात चालू झाला म्हणायचं.
नाही मग. हा, उन्हाळा कसा चालू झाला, दिवाळी यायची,
मग दिवाळी,
भाऊबीज दिवाळी.
मग थंडी गारठ्याचा दिवस. मग का दिवाळीत लय गार लागतं का?
हा, मग काय, आणि दिवाळीला रापा लागते यात खाल्ला
बरं. दिवाळी हा हा देव खाल्ला कोण पाऊस येतो बारीक बारीक दिवाळीत.
हा. मग काय ते म्हणजे ते लय पाऊस गारठ्याचा सगळ्या दिवाळीचा.
दिवाळीचा ना लय गार लागते ते पावसात.
हा. एक टिप्पा अंगावर पडायचं म्हणलं तरी अंगावर काटा चितारणार.
हा ना,
हा.
लय बेकार आहे पावसाचं बाबा ते दिवाळीचं,
ते पाऊस लय दिवाळीचा बेकार.
कारण असतानाच गारठा असतो आणि गार टिपका पडतो अंगावर.
हा. आणि मेंढराला बी ते पाऊस म्हणजे लय म्हणजे हेच याचा असतो धोक्याचा.
बरोबर आहे, गार तिथं मेंढर एकदम
मेंढरा गारठून त्या पावसाला किती भिजली तरी गायच होणार नाही.
ह्या पावसाला ना.
हा.
बरोबर आहे. बरं होय. आणि तुझ्या म्हणजे बाबा असं आता तू किती वर्ष झालं म्हणजे वाडा करते बाबा असं म्हणायचं मला?
हा? आपल्या अक्कावानी बारकी होती अशी वाड्यालाच आहे.
म्हणजे तुझ्या आई वडिलांक बी बाबा मेंढर आहेत म्हणजे बारक्यापणापासून, आणि शिक्षण काय तुझं झालं नाही, शेपा अडाणी या.
हा. नाही. हा.
आता सही मी शिकवली म्हणे येते तुला.
हा.
बर. तर मित्रांनो अनुसयाला सही मी शिकवली. तिचं पॅन कार्ड आता नवीन काढलं का नाही त्या टायमाला, म्हणजे त्याच्या अगोदर मी सही शिकवली अनुसयाला. ती फक्त सही लिहिता येते तिला बरं का. आणि तुझं नाव येतं ना लिहायला फक्त?
नाही एवढं नीट येत.
बर. तर मग म्हणजे अंगठा बहादूर होती, पण मी तिला सही शिकवली बरं का मित्रांनो अनुसयाला. आता मला सांगा आणि की बाबा म्हणजे असं कधी लय पाऊस आला आणि त्या पावसात तुझं असं कधी झालंय का पालं उडून गेलं किंवा बाबा असं?
हा. जात कुठे आहे उपाटी आहेत की बरं प्याका मी काय करते, आज जर हे कावाराचं तिकून दिसलंय आपल्याला एकला असला की एवढं ऊत करीतच नाही पाल, फार बुलटी करून ठेवती.
हो बरोबर आहे. खाली पार हे करायचं.
हा.
हं, हं.
जिमने बराबर पाल करून ठेवायचं.
म्हणजे परत वारं जरी आलं तरी बिया नाही.
बिया नाही काय नाही.
बरोबर आहे.
बारके आता मधी पाऊस चालू झाला ते वारं नेन कसलं सुटायचं.
हा, लय वारं होतं त्या टायमाला.
मग तवा तर ऐक गेलती का तर ते कुणाकून बी यायचं ना तर असं खाली झोपायची आणि पोरं घेऊन आत बसायची.
हा, म्हणजे पाल हे असं हे पाल जे आहे ही काठी खाली पाडायची अशी,
खाली पार तळा बरोबर बांधायचं आणि एकाला.
तळाबरोबर बांधायचं खाली आणि आत पालात बसायचं असं.
हा. पालात मग किती का जाऊ येऊ खाली बांधल्या म्हणजे बिहाचं नसतं ना एवढं.
बरोबर आहे. बरं मला सांग आता, मराठी पाऊस आला समजा मराठी टेन्शन का वाडा हलून गेल्यावर?
मराठी म्हणजे एवढं काय काय टेन्शन नसतं.
हे बसल्या जाग्यावर असतं ना, आणि वाडा हलून गेल्यावर.
हा. मग ते कुठं मजलीला आलं, कुठं कसलं कुठं कसलं जागा एकसारखं गावतेत का?
बरोबर आहे. चिखलाचं पाण्याचं लय अवघड आहे.
आणि ते चिखलात जाणार येणार. आणि औंधा तर बारकी पोरगी आहे.
हो
आका गेली तर बारकी पोरगी ही. गेल्या वर्षी होती आका बारकी.
बरोबर आहे.
म्हणजे आखा मोठीच होती तशी चालत होत तसं हे चालणार नाही ना.
ह्याला पाठीशी घालून चालायचा.
तसं नाही चालण्याचं, म्हणजे असं टाकलं तरी ते आता मातीत जाणार, कुतीत जाणार, पुन्हा कधी ते गुडघा आता हे रांगून राहणार नाही त्याच मातीनी.
बरोबर बरोबर
वावर एकसारखी नसतेत ना. ते आता बारक्या पुरतं लय हलवणार वावरात वाडा गेले की.
आहे ना. चालायचं आता एवढं तेवढं आपलं जीवनच ते म्हणल्यावर काय करणार होय.
मग काय, आणि ते घ्यायला माणूस नाही, त्याला कानूस नाही.
आपलं असू दे, नाही काय अडचण.
आणि ते ते असतानाच गरिबी.
रडत नाही काय नाही हा.
हा,
त्याला सवय लावली पहिल्यापासून र.
ते रडणं नाही, काय नाही, काय नाही.
तर मित्रांनो अशा प्रकारे अनुसयाने आपल्याला दोन शब्द सांगितलं बरं का. तर पाऊस म्हणजे एकसारखा पडतोय बारीक जिम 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 जिम, त्याच्यामुळं काय म्हणजे लय टेन्शन घेत नाही. पण लय वारं बिरं आलं का नाही की वाऱ्याचं लय टेन्शन घेते. असा पाऊस पडल्याने काहीच अडचण येत नाही आम्हाला, कारण बारीक पाऊस असतो, वारं नसतं, पाल हालत नाही काय नाही. आणि मेंढरं सुद्धा अगदी आरामशीर बसती, तर भिजत भिजत नाही तर मेंढरं, आहे का नाही.
हा.
तर अशा प्रकारचा हा पाऊस मित्रांनो आम्हाला आज बाबा पावसाने हे केलं या. आता सुंदर असा आपला आजचा हा पावसाचा व्हिडिओ झालाय बरं का. अनुसयाने सुंदर अशा गप्पा मारल्यात आहे. तर मी आता अंगावर घेऊन झोपतो, कारण थोडंसं म्हणजे मगाशी मोबाईल आणाय गेलो, चार्जिंग लावला होता इथं, ते भिजल्यामुळं थोडंसं अंग भिजलंय आणि गार लागतंय थोडंसं बरं का. त्यामुळं आता अंगावर घेऊन पडी मारतो, म्हणजे कसं टेन्शन नाही. परत निम्या रात्रीला हाल चावला तर पावसा पाण्याचं मेंढरं हे बघावं लागतं. तर निम्या रात्रीला उठून येरवाळी झोपलं का नाही आवशी, लवकर झोपलं की जाग येते, आणि यंदा जर उशीर जर केला का नाही परत मग जाग येत नाही. अयो बाई, आणि तुझं उरक आणि तू झोपव.
झालं का? आता म्हणलं भांडी घासून घ्यावं, सकाळचं बी पुरीचं आणि ह्याचं उरकत नाही. तर आता इथं चुलीपाशीच घासली, आता इथं बाहेर धुवून घेणार आहे आपण. भांडी घासलेली म्हणजे चांगलंच असतंय. बाहेर पाऊस येतोय, बाहेर भांडी घासायला जायला. तर आता इथं मग सरपणापाशीच भांडी घासून घेणार आहे. धुयाला इकडं. ते आता इथं भांडी घासलेलं आहे, इथं ओलं होईल म्हणून तिकडं बाहेर भांडी म्हणलं धुवून घ्यावं, घासून घेऊन.
अशी पराती घासलेली. आज काय सामान्य घासले नाही, रासाने मी मस्त पांढरे चिकट भांडी निघते. आता ह्यांची परत झोप लागली असेल तरी काय असं म्हणलं मस्त पैकी घासून धुवून ठेवली की पाहिजे. कुत्रं नाही चाटीत, मांजर नाही चाटीत. संध्याकाळची भांडी घासलेली चांगली असते खरकाटी ठेवली नाही. तर आता पाऊस येतोय मस्त बरं. आपल्या सकाळचं पुरीचं झाडान लोटान लागतं झाडायला याला. अशी आपली मस्त पैकी भांडी घासून ठेवली की टेन्शन नाही. आता गमेल्यातलं दूध ते कढईतलं दूध ओतून ठेवायचे. भुकलं खरकटा असल्यामुळं कढईतच तापवलं होतं मी. ते आता भांडी झाले तर ही घासून. सरपंच साधा ते वाटतं इथं ठेवलं होतं. ते अशी मस्त पैकी निर्मळ भांडी घासायला लागते. तर गमेल्यातली भांडी होती ती कशी झाली ते फार बाहेर भिजलं ती बारकी पुरगी असल्यामुळं लय भिजून बी जुळत नाही, सर्दी हे व्हायचं बी वाटतं. मग त्याच्यामुळं काय भिजाय गेली नाही. आपलं म्हणलं इथंच घासावं. त्यांनी तर मला सांगितलं होतं भांडी नको घासू म्हणून, रामडी म्हणून. तर आपली घेतली घासून. आता हे असं पाणी साठतंय गमेल्यात. तर आता ही भांडी काय घासलेली ती काय मी घासून नाही घेणार. नुसती आता धुवून ठेवली आणि गमेल्यात भरून ठेवायची. गमेल्यात तर काय पाणी होणारच आहे रातभर पावसाने. तर ही सकाळी घासलेली निर्मळच भांडी होती आपण. हे दूध आता ओतून ठेवते, तापवलं होतं चांगलं खरपूस मगाशी, तर काय पडत नाही काय नाही आपलं.